स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये. आणि खूप खूप लोकांना प्रश्न पडली होती की ताई, बऱ्याच प प्रश्नांची उत्तरही मला द्यायची होती. काही व्हिडिओ खूप छान व्हिडिओना सपोर्ट केला, सपोर्ट केल्यामुळे तुमच्या मनापासून धन्यवाद. आणि तीन चार दिवस झाले ब्लॉग नव्हता टाकला, तसं बऱ्याच लोकांना माहीत असेल. कमी फोटो पण टाकला होता की जाऊचे वडील माझ्या वारले होते, मोठे जाऊ जे आहे. पहिले आम्ही आम्ही ज्या दिवशी परित्राण झालं तुम्ही बघितलं असेल माझ्या व्हिडिओमध्ये, परित्राणच्या दिवशीच बाबाची तब्येत म्हणजे रात्री जास्त झाली होती. मलाच तर सकाळी असं भीती लागत होती की काय होते काय नाही, पण परित्राण झाल्यानंतर चार दिवसांनी बाबाची तब्येत जास्त अजून जास्त झाली. त्यांना मग भरती केलं हॉस्पिटलमध्ये आणि भरती केल्यानंतर ना त्यांची शुगर एकदम हाय झाली. त्यांचं वय नव्हतं, वय होतं चौसष्ट पासष्ट, रिटायरमेंट व्हायला त्यांना चार पाच वर्षच झाले होते. आणि नेचरने एकदम बिनधास्त होते. खूप प्रत्येकाला ना मान सन्मान देणं हे त्यांना खूप चांगलं जमायचं आणि त्याच्यामुळेच त्यांचं फ्रेंड सर्कल जे होतं खूप चांगलं होतं. ते सगळे आले होते, खूप लोकं आले होते. आणि मी तीन चार दिवस झाले व्हिडिओ नाही काढला, काहीच नाही काढलं, कारण का माझा मूड पण नव्हता आणि इच्छा पण नव्हती होत. म्हणजे खूप खराब वाटत होतं का, कारण का त्यांची माझी भेट ना थोडंशानी राहिली. ते मला आयुष्यभर खंत राहीन की या थोड्याशा वेळामुळे त्यांची माझी भेट नाही झाली, तर ती आयुष्यभर खंत राहील. आणि जाऊचे वडील खूप लोकांना दूरचे वाटतात, माझ्यासाठी खूप जवळचे होते. कारण माझं लव्ह मॅरेज झालं असल्यामुळे मी माहेरी चार पाच वर्ष गेली नव्हती आणि तो काळ जो असतो ना खूप कठीण होता माझ्यासाठी खूप. मी एक वर्ष तर मला इतका लो बी पीचा प्रॉब्लेम होता की मला सतत सलाईन, दोन महिने झाला सलाईन, दोन चार महिने झाला सलाईन, अशीच बिमार राहायची, खूप टेन्शन घ्यायची. त्या काळामध्ये मला माझ्या घरातल्या लोकांनी खूप सपोर्ट केला होता. त्यातले एक व्यक्ती म्हणजे माझे माझ्या जाऊचे वडील. जेव्हा लग्न झाल्यानंतर मी मला जेव्हा मी गेले तिथे तर त्यांनी खूप माझी काळजी घेतली. मी अशी रडायची आणि त्यांनी एवढं प्रेम दिलं ना मला की म माझं मन भरून यायचं की इतकं कोणी दुसऱ्याचे वडील आपल्याला प्रेम देतं, हे खूप मोठी गोष्ट असते. म्हणजे मला काही घ्यायचंही असेल तर माझ्या जाऊला पाचशे रुपयाची गो साडी घ्यायची आणि मला हजारची, माझ्या आवडीने घ्यायची बाबा, का नाही चाल तिच्या आवडीने घे, यांना पण कपडे. जो एक मानपान असतो जावयाचा, जो माझ्या आईवडिलांकडून मला लग्नानंतर भेटायला पाहिजे होता, ते समजू शकतो माझे आईवडील का बरं नव्हते देऊ शकत, ते मला पूर्ण समजू शकते. त्यांच्या जागी ते बरोबर होते, मी त्यांना कधीच चूक म्हणणार, त्यांच्या जागी ते बरोबरच होते. पण बाबांनी त्या गोष्टीची कविताताईच्या बाबांनी त्या गोष्टीची कधीच सुरुवातीला अशी ते कपड्यापासून सगळ्या गोष्टीपासून त्यांनी सगळं केलं. नंतर आणि मला जो मान द्यायचा असतो एका मुलीला तिच्या घरी गेल्यानंतर जे रिस्पेक्ट द्यायची असते, पाय धुण्यापासून जावयाचं जसं करतात ते सगळं करायचे. मला पण पाय धुवायला पाणी असायचं, यांना पण असायचं. तर या सगळ्या गोष्टी बाबा करायला लावायचे आणि हे माझ्यासाठी हे सगळं नवीन होतं, पण मला त्यांनी खूप सांभाळून घेतलं. बऱ्याच मी आजारी जास्त राहायचे, कामं नाही व्हायचे माझ्याच्यानी, कारण का माझी तब्येतच नाही राहायची बरी. सतत मला त्या गोष्टीचं टेन्शन असायचंच, कसे असेल काय असेल, राहतं आपल्याला. लोकांना जरी वाटत असेल या मुलीला काहीच कसं वाटत ते सगळं वाटत असतं, पण ते होऊन जात असतं. आणि नंतर मग माझ्या डिलेवरीचा टाईम आला, तेव्हाही मला घरच्यांची आठवण खूप यायची. तर तेव्हा माझ्या जाऊचे जे वडील होते त्यांनी मला फोन केला की डिलेवरीसाठी तू यवतमाळलाच ये म्हणून. तर तेव्हाही त्यांनी असं असं नाही करा बा काहीला कसं मला नाही, मी नाही म्हटलं होतं त्यांना, पण त्यांनी फोन केला होता. भले मी डिलेवरी माझ्याच सासरीच केलं, जे काही करायचं, मी कुठेच नाही गेली, पण त्यांनी त्यांचं काम जे असतं एका मुलीला म्हणायचं ते त्यांनी केलं आणि मला खूप चांगलं वाटायचं. आणि नेहमी तसाच आदर रिस्पेक्ट जे ताईला द्यायचे ते मला द्यायचे. तर ह्या छोट्या जरी दिसायला गोष्टी असेल तर माझ्यासाठी खूप मोठ्या असतं, कारण का दुसऱ्याचे वडील इतकी आपल्याला इज्जत देते ते माझ्यासाठी खूप मोठी गोष्ट असायची. माझ्या मुलाला जे त्यांच्या मुलीच जे माझ्या जाऊच्या मुलीला त्यांनी केलं होतं सोन्याची अंगठी वगैरे, ते सेम माझ्या मुलाला, मला, माझ्या मिस्टरांना तेच त्यांनी तसंच केलं होतं. त्याच्यामुळं खूप मोठी गोष्ट होती ते माझ्यासाठी. आणि नेहमीच कधीच त्यांनी माझा अपमान घरी केला नाही, त्यांच्या फॅमिलीमध्ये नाही, त्यांच्या कुटुंबामध्ये नाही. आणि पूर्ण कुटुंबसुद्धा जसे ते बाबा रिस्पेक्ट द्यायचे मला, तसंच त्यांचं पूर्ण कुटुंब, फॅमिली, माझ्या मोठ्या जाऊची काकू, जे पूर्ण त्यांचं कुटुंब आहे तेच तसेच करायचे. आणि खूप म्हणजे असं मला वाटायचंच नाही की मी दुसऱ्या कुटुंबात आहे, असं वाटायचं की मी जॉईंट कुटुंबात आहे आणि खूप मोठं माझं कुटुंब माहेरचं आहे, मला असं वाटायचं. कारण की माझ्या आईने आयुष्यामध्ये ना एकटीनेच खूप स्ट्रगल केला. माझ्या आईचं जॉईंट कुटुंब होतं, पण माझ्या आईला जॉईंट कुटुंबामध्ये तो सपोर्ट नाही मिळाला कधीच, जो मी पाहिला पण नव्हता. पण माझ्या इकडे ना जॉईंट कुटुंब आहे, आमच्यामध्ये कितीही वादविवाद जरी असले ना, तर आमची तर अडचण असली, काही असलं तर एकत्र येतो आम्ही. आणि ती सवय माझ्या सासऱ्यांनीही सगळ्यांमध्ये रुजवली आहे. काहीही झालं तरी एकामेकाला कुटुंबामध्ये सोडायचं नाही. आणि त्या बाबतीत मी खरंच स्वतःला खूप लकी मानते की माझ्या नंदा, माझ्या फॅमिलीमधले सगळेच मेंबर खूप चांगले आहे.
म्हणून ना ते बाबा जेव्हाही गेले ना, मला खूप रडत होता, खूप रडत होती मी. आणि मला म्हणजे अक्षरशः मी दोन दिवस खूप रडत होती, कारण का त्यांची माझी भेट नव्हती झाली. त्या बाबतीत मला नेहमी असं वा वाटणारच की नाही झाली, जे माझ्या हातात असं होतं आणि मी नाही जाऊ शकले, तर हे तर माणसाला दुःख नेहमीच राहत राहते, जर आपल्या हातात असून आपण नाही जाऊ शकलो. तर तुमच्या छोट्या मोठ्या प्रश्नाचे उत्तर तुम्हाला मिळाले असेल, नसेल मिळाले तर तुम्ही जुने व्हिडिओ बघू शकता. तर भेटू आपण नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.